Pregnancy मध्ये तुम्हालाही भीतीदायक स्वप्न पडतात का? खरं तर Pregnancy मध्ये तुमच्या झोपेचं चक्र पूर्णपणे बदलतं. काही स्त्रियांना भीतीदायक स्वप्न पडतात तर काही महिलांना त्यांच्या स्वप्नांमध्ये बारीक सारीक वास्तव्य सुद्धा दिसतं. तर अशी स्वप्न नेमकी का पडतात या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर वन, Pregnancy स्वप्नात बदल का होतो? स्वप्न ही R E M rapid eye movement या टप्प्यात पाहिली जातात. मात्र प्रेग्नेन्सी दरम्यान स्वप्नांच्या प्रकारामध्ये सारखा बदल होत असतो. Pregnancy मध्ये अनेक बदल घडत असतात आणि त्याचा परिणाम आपल्या स्वप्नांवर होतो. त्यामुळे अनेक तर प्रेग्नेंट महिलांना भीतीदायक स्वप्न पडतात. नंबर दोन, स्वप्न वास्तविक वाटतात. खरं तर स्वप्नांचा वास्तविक घटनांशी संबंध असतो. काही आठवणी आपल्या मनात खोलवर रुजलेल्या असतात. यासोबतच स्वप्नांच्या भावना देखील खूप तीव्र असतात. त्यामुळे ही स्वप्न नसून खरोखरच आपल्यासोबत असं घडतंय असं सुद्धा प्रेग्नेंट महिलांना वाटतं. नंबर तीन, खूप जास्त स्वप्न पडतात. Pregnancy मध्ये खूप जास्त स्वप्न पडतात असं म्हटलं जातं. गर्भधारणेमुळे महिलांमध्ये थकवा खूप वाढतो. जेव्हा तुम्ही खूप थकलेले असता तेव्हा जितकी जास्त झोप लागते तितकीच तुम्ही स्वप्न पाहता. म्हणून तुम्ही एक तास झोपा किंवा आठ तास तुम्हाला स्वप्न ही पूर्ण वेळ पडू शकतात. नंबर चार, Pregnancy मध्ये स्वप्नांमध्ये बदल कसा होतो? प्रेग्नेन्सी स्वप्नांमध्ये बदल होण्याचं मुख्य कारण म्हणजे हार्मोन्समध्ये होणारे बदल. हार्मोन्सचा आपल्या शरीरावर खूप परिणाम होतो. हार्मोन्समुळे महिलांना मूड स्विंग्स, चिंता आणि अस्वस्थता यांसारख्या समस्या येतात. प्रेग्नेंट स्त्रिया अनेकदा विनाकारण भावनिक होतात. अशा वेळी कधी त्यांना राग येतो तर कधी त्यांना रडू येतं. हे सर्व पूर्णपणे हार्मोन्सवर अवलंबून आहे. नंबर पाच, चिंता आणि भीतीदायक स्वप्न. Pregnancy मध्ये जर तुम्हाला काळजीने भरलेली स्वप्न पडत असतील तर त्यात घाबरण्यासारखं काहीच नाहीये, कारण बाळासाठी स्वतःला तयार करणं हे काही सोपं नसतं. यावेळेस मानसिक आरोग्य चांगलं राहणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला अशी स्वप्न पडू शकतात. आता Pregnancy मध्ये जास्त स्वप्न का पडतायत, अशा प्रकारची स्वप्न का पडतायत, तशी स्वप्न का पडतायत हा विचार करणं तुम्हाला बंद करायचंय, कारण Pregnancy मध्ये अशा प्रकारची स्वप्न पडणं हे खूप नॉर्मल आहे. सो that's all. या व्हिडिओमधून आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.